दोन. नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ दुपार. जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी.
नमस्कार, राम राम, गुड मॉर्निंग. बोला बोला. नमस्कार. नाव सांगा आपलं काय तर. नाव सांगा नाव. लाईक करा, लाईक करा, लाईक लाईक. कमेंट करा, कमेंट. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाईक लाईक लाईक. धन्यवाद. कुठून कुठून आहेत आपण? कुठून आहेत? नमस्कार सीमाताई. नमस्कार दादा दादा दादा. बोला ताई, बोला बोला ताई. लाईक आलंय तुमचं, धन्यवाद. लाईक करने के लिए बहुत बहुत धन्यवाद. आप नए हो तो ज्वाइन करो, सब्सक्राइब करो, ज्वाइन करो, सब्सक्राइब करो. अरे ओ सीमाताई, सीमाताई, सीमाताई बोला. सीमाताई, सीमाताई.
सीमाताई, सीमाताई बोला सीमाताई. हे काय काय ओळखा तुम्ही ताई, काय ओळखा तर काय असं नाही. इंग्लिश येतीन तुम्हाला. <laughs> इंग्लिश येते ओळखा मग. डी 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 री री डी री डी री डी डी री री. नमस्कार दादा, नमस्कार. मी झालं ताई मला कसं काय? आता आहे का ताई? आता आले बरे मला फुल. ब्रह्मांती दीदी दादा भोजन भ्रमाती असं नाही वाटत आहे ना? अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. ताई जेवण झालं का ताई? नमस्ते रमी दादा, नमस्ते ताई. शुभ दुपार, शुभ दुपार. नमस्कार सीमाताई म्हणताय, सविताताई नमस्कार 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 नमस्कार. चार नंबर लाईक, चार नंबर लाईक, धन्यवाद ताई. गोल गोल फिरते ताई का बरोबर आहे आता?
सविताताई गोल गोल फिरते की लाईव्ह? पहिले नेटवर्क गेलता माझा. रावसाहेब दादा नाही आले अजून आपले, टाइम लागेल त्याला आला. आत्ता लाईव्ह चालू केली मी, ते एक माणूस आलतं. नाही फिरत नाही का? एक इकला मी रेडा घेऊन जाणार तो आता. जय जिजाऊ, जय शिवराय. ताईचा पण ब्ल्यू काढला होता बरं का मी. जय बजरंग बली की जय. जेवण झालं का ताई मग? सविता ताई जेवण झालं का? डोंगरात आले का रमित दादा? हो ना, डोंगरात आलो ताई. ताई नाही आता बसले जेवण करायला रमित दादा. हो का? तुम्हाला एक गोष्ट दावतो ताई मी हो. सीमाताई कुठे आपली बोलून राहिल्या? सीमाताई मग काय वाटतं? कोण आहे काड्यावाले?
काय भो?
कोण आहे
आम्ही
तुम्ही? कोण आहे? <laughs> नाही ना, ओळख नाही ना. आमच्या गावातले आहे का?
गावातले बाबा पकडते बर.
हो का, बर बर. हम्म.
ओळखला का आता? पाहिलं का?
माय
बहिणीला ओळखत नाही काय?
मग ओळखतो ना बाबा, मजा करलो.
रमेश दादा चला फिरायला. कुठं चालला तुम्ही? काय झालं होतं? आवाज येत काय झालं होतं? आवाज येत नाही नव्हता. आवाज ते माझं हे गेलं, नेटवर्क गेला होता ताई. आशा ताई नमस्कार. रमेश दादा चला फिरायला. सोनल ताई नमस्कार. सविता ताई नमस्कार. नमस्कार आशा ताई. नेटवर्क गेला होता ताई माझा, त्याच्यामुळे झालं ते. आता परत नेटवर्क जा.